रिंकूच्या या अदांनी लाखो चाहते घायाळ झाले असतील. अभिनेत्री rinku rajguru प्रोफेशनल लाईफसोबत खाजगी आयुष्यामुळे सुद्धा अनेकदा चर्चेत असते. खास करून रिंकूचं लग्न होणार का, तिचा बॉयफ्रेंड कोण आहे, ती कोणासोबत लग्न करणार याची उत्सुकता चाहत्यांना कायम लागलेली असते. अशातच काही दिवसांपूर्वी रिंकूने sairatमधील तिचा सहकलाकार आकाश ठोसरसोबतच्या डिनर डेटचे फोटो शेअर केले होते. तेव्हा रिंकू आकाशसोबत रिलेशनशिपमध्ये आहे अशा चर्चांना उधाण आलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा रिंकूचं ब्रायडल फोटोशूट पाहून रिंकू लग्न करणार का या चर्चा रंगल्या. मात्र नुकतेच तिने इंस्टाग्राम स्टोरीजवरून तिच्या रिलेशनशिपबाबत एक मोठा खुलासा केलाय. rinku rajguru सोशल मीडियावर खूप सक्रिय असून ती फोटोज आणि व्हिडिओ शेअर करत असते. तसेच ती या माध्यमातून चाहत्यांशी संवाद सुद्धा साधते. दरम्यान काही दिवसांपूर्वी rinku rajguru हिने इंस्टाग्राम स्टोरीवर चला गप्पा मारू म्हणत चाहत्यांसोबत संवाद साधला होता. त्यावेळी एका चाहत्याने तिला तुझा प्रियकर कोण आहे असं विचारलं होतं. त्यावर तिने उत्तरात मी सिंगल आहे असं सांगितलं. याचा अर्थ ती कोणत्याही अभिनेत्याला सध्या डेट करत नाहीये हे तिने तरी स्पष्ट केलंय. आता यामध्ये किती तथ्य आहे आणि सध्या तिच्या आणि आकाशच्या रिलेशनच्या ज्या चर्चा रंगल्यात त्यामध्ये किती तथ्य आहे हे अद्याप तरी सांगता येणार नाही. रिंकू sairatनंतर मेकअप, कागर या मराठी सिनेमात दिसली तर 100 अनपॉज 200 हल्ला हो या वेब सिरीजमध्ये ती पाहायला मिळाली. त्यानंतर आता ती छूमंतर या मराठी सिनेमात दिसणार आहे. तसंच आकाश आणि तिची गाजलेली जोडी पुन्हा एकदा झुंड या सिनेमात पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला rinku rajguru आवडते का आणि तिला आता पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर ते सुद्धा मराठीत पाहायला मजा येणार आहे का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी Lokmat Filmyला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनसुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.